परवा पोलीस भरतीचे निकाल लागले. काही जण म्हणायला लागले, ही तर सुरुवात आहे. अरे भामट्यांनो, ही सुरुवात नाही. तुम्ही विस्थापित गोरगरिबांच्या लेकरांच्या जागा खाताय,
अभी बहुत कुछ देखना बाकी है. आपले बी पोरं IAS IPS होणार, आपलेही पोरं
नोकऱ्या खाताय आणि ही सुरुवात आहे म्हणताय. अहो, पिढी दर पिढी ह्या गुलामीचं जीन आमच्या नशिबात होतंच ना. आणि उर्वरित राहिलं साहिलं जे सामाजिक मागासलेपणावरती मिळणारं आरक्षण आहे,
येणार, नोकऱ्याला लागणार आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आपले मराठ्यांचे पोरंही अधिकारी होणार.
तुम्ही आर्थिक मागासावरती मिळून दगाबाजी करून सरकार झुंडशाहीला घाबरलं, त्या झुंडशाहीच्या बळावरती दाखले काढून घेताय.
कित्येक बांधव हे आपले मुंबईला आले, नारायणगडवर आले, आपण जेव्हा जेव्हा मिटिंग्सला बोलवलं त्या त्या ठिकाणी आले आणि आपल्या एकजुटीचा हा विजय आहे.
त्यातनं साळी, कोळी, तेली, तांबोळी, का कोष्टी, सुतार, लवार या लोकांच्या जागा खाताय तुम्ही. आणि ह्या जागा खाल्ल्याच्या नंतर तुम्ही छाती पडवताय, हा ही तर सुरुवात आहे, ये तो अभी झाकी आहे. परवा पोलीस भरतीचे निकाल लागले. काही जण म्हणायला लागले, ही तर सुरुवात आहे. अरे भामट्यांनो, ही सुरुवात नाही. तुम्ही विस्थापित गोरगरिबांच्या लेकरांच्या जागा खाताय, नोकऱ्या खाताय आणि ही सुरुवात आहे म्हणताय. अहो, पिढी दर पिढी ह्या गुलामीचं जीन आमच्या नशिबात होतंच ना. आणि उर्वरित राहिलं साहिलं जे सामाजिक मागासलेपणावरती मिळणारं आरक्षण आहे, तुम्ही आर्थिक मागासावरती मिळून दगाबाजी करून सरकार झुंडशाहीला घाबरलं, त्या झुंडशाहीच्या बळावरती दाखले काढून घेताय आणि त्या दाखल्यातनं साळी, कोळी, तेली, तांबोळी, का कोष्टी, सुतार, लवार या लोकांच्या जागा खाताय तुम्ही. आणि ह्या जागा खाल्ल्याच्या नंतर तुम्ही छाती पडवताय, हा ही तर सुरुवात आहे, ये तो अभी झाकी आहे. सरकार, ही झाकी नाही. तुमचे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तर ओबीसी सुपडा साफ करणार, पण ज्या कोणाला एवढं चॅलेंज द्यायचं असेल, कोणी म्हणत असेल झाकी आहे, ओबीसी अभी बाकी आहे बरं का. देवा भाऊ मनोज जरांगे म्हणत असतील, नाही ह्याच्यामुळं आमचा फायदा झाला, आमच्या लेकराबाळाचं कल्याण झालं. तुमच्या लेकराबाळाचं कल्याण करा आणि बाकीच्या ओबीसीच्या लेकराच्या ताटात माती कालवा. फडणवीस साहेब सांगा, कसा ओबीसीला धक्का लागत नाही? मग हे पोलीस पाटील कोणत्या सर्टिफिकेटवर झाले सांगा ना देवा भाऊ. बावनकुळे साहेब तुम्ही सांगताय हा GR Marathwada आणि विदर्भापुरता मर्यादित आहे, हा GR न्यायप्रविष्ट आहे. अरे लाज वाटू द्या, जनाची नाही तर मनाची ठेवा. ओबीसी काही बोळ्यान दूध पेत नाही. ओबीसी तुम्हाला सत्तेत बसू शकतो ना, तर सत्तेच्या खाली सुद्धा उतरवू शकतो. देवाभाऊ लक्षात ठेवा, बावनकुळे साहेब लक्षात ठेवा. आणि मनोज जरांगे जर म्हणत असतील की फडणवीस साहेबांचे आभार आणि फडणवीस साहेबांच्या आम्ही पाठीशी उभे राहू. राहा ना तुम्ही उभे, विखे पाटलाच्या पाठीशी उभे राहा. पण हा ओबीसी ज्यांनी ओबीसी सोबत गद्दारी केली का त्यांचा सुपडा साफ करणार आणि सरकारला सुद्धा घोडे लावणार बैला सगट.
जय शिवराय. मी सचिन हावळे पाटील. सर्व ठिकाणाहून आनंदाच्या बातम्या यायला. मराठा बांधवांचे आभार, अभिनंदन, धन्यवाद. तुमच्या लढ्यामुळं बऱ्याच बांधवांना आपले ओबीसीचे दाखले मिळाले. त्यामुळं जे आता ओबीसीमधून पोलीस पाटलांची जे परीक्षा झाली त्याचे जे रिझल्ट आले त्यामध्ये भरपूर गावांमध्ये आपले जे बांधव आहेत त्यांची पोलीस पाटील म्हणून नियुक्त्या झालेल्या आहे. कित्येक वर्ष आपण ज्या गोष्टीपासून अलिप्त राहिलो, ज्यामुळं आपण वंचित राहिलो, पण मनोज जरांगे पाटील यांच्या लढ्यामुळं आपल्याला जे कुणबीचे दाखले मिळाले आणि त्यामुळं आता पोलीस पाटीलच्या परीक्षेमध्ये चांगला रिझल्ट आला. प्रवेश जे कॉलेजचे प्रवेश असते त्यामध्ये चांगला रिझल्ट येतो आहे, त्यामुळं फीस कमी लागते. आता नुकतेच एका बांधवाची 1.5 लाखाची फीस 12,000वर झाले, इतका फरक पडतो आहे. आधीच मराठा समाज हा गरिबीने होरपळला होता, त्यामध्ये आशेचा किरण मनोज जरांगे पाटील यांनी जागवला आणि गावागावांमध्ये कुणबीचे दाखले मिळाले. अख्खे गावाच्या गावं कुणबी व्हायला लागले. ओबीसीमध्ये आपलं मराठ्यांचं आरक्षण आहे हे समजायला लागलं. त्यामुळं ते दाखले मिळाल्यामुळं हजारो पोरांचं आपलं आता भवितव्य उज्ज्वल होणार आहे. आपले बी पोरं कलेक्टर, DYSP, DCP, तहसीलदार, तलाठी, ग्रामसेवक ह्या सर्व सर्व परीक्षांमध्ये उत्तुंग यश मिळवणार आहेत. कित्येक जणांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न हे पूर्ण होणार आहे आणि हे फक्त शक्य झालेलं आहे मनोज जरांगे पाटील यांना विशेष करून आम्ही आभार व्यक्त करतो त्यांचेही आणि सर्व बांधवांचे जे पहिल्यापासून या लढ्यामध्ये सक्रिय आहे. कित्येक जणांचे बलिदान गेले, त्यांनाही आम्ही आदरांजली वाहतो. त्यांच्या लढ्यामुळं पण हे यश मिळालेलं आहे. त्यांचे बलिदान गेले ते व्यर्थ गेले नाही. आज आपल्याला सोन्याचा दिवस हा बघायला मिळत आहे. कित्येक बांधव हे आपले मुंबईला आले, नारायणगडवर आले. आपण जेव्हा जेव्हा मिटिंग्सला बोलवलं त्या त्या ठिकाणी आले आणि आपल्या एकजुटीचा हा विजय आहे. अजून ये तो सिर्फ झाकी है, अभी बहुत कुछ देखना बाकी है. आपले बी पोरं IAS IPS होणार, आपलेही पोरं शिक्षण चांगलं घेणार, नोकऱ्याला लागणार आणि येणाऱ्या काळामध्ये जास्तीत जास्त आपले मराठ्यांचे पोरंही अधिकारी होणार. आणि या सगळ्यांचं श्रेय मी या सगळ्यांना देऊ इच्छितो. भावांनो, हा व्हिडिओ प्रत्येकाने जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल फॉलो केलं नसेल तर करून घ्या. जय शिवराय.